आईच्या समाधीसाठी न्यायालयीन लढाई लढायची वेळ प्रसिद्ध उद्योगपती नीलकंठ कल्याणी यांची मुलगी सुगंधा हिरेमठ यांच्यावर आली आहे. ही लढाई दुसऱ्या तिसऱ्या कुणासोबत नसून त्यांचे स्वतःचे सख्खे भाऊ बाबा कल्याणी यांच्यासोबत सुरू आहे. पुणे दिवाणी न्यायालयात सुगंधा हिरेमठ आणि बाबा कल्याणी यांच्यातील खटल्याच्या सुनावणी दरम्यान दोन्ही पक्षांच्या वकिलांमध्ये तीव्र वाद झाला. आईच्या समाधीच्या बांधकामावरून सुगंधा यांनी आपल्या भावाविरोधात दावा दाखल केला आहे. सुनावणी दरम्यान सुगंधा यांच्या वकिलांनी बाबा समाधीस्थळी न पोहोचल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. दरम्यान सुगंधा आणि त्यांचे पती जय हिरेमठ न्यायमूर्ती के. एम. जयसिंघानी यांच्यासमोर उभे होते. फेब्रुवारी 13 रोजी झालेल्या मागील सुनावणीत भाऊ आणि बहीण समाधीस्थळी भेटतील असा करार झाला होता. सुगंधा यांच्या वतीने असे सांगण्यात आले की त्यांना फक्त त्या प्लॉटच्या चाव्या हव्या आहेत, जेणेकरून त्या स्वखर्चाने आईची समाधी वडिलांच्या समाधीच्या शेजारी बांधू शकतील. बाबांच्या वकिलांनी हे आरोप फेटाळून लावत असा कोणताही निर्णय झाला नसल्याचे सांगितले. तसेच हे प्रकरण कायदेशीर निकषांवर हाताळले जावे अशी मागणी केली.
ते आज 11 वाजता भेटायचं असं ठरलं होतं. त्यांचे बाबांचे लॉयरसुद्धा होते त्यांच्यासमोरच ही बोलणे झालं होतं आणि पक्कं झालं होतं, पण हे रेकॉर्डिंग केलं नव्हतं. आमच्या लॉयरनी त्यांना सांगितलं जजला, आपण हे रेकॉर्ड करूयात. तेव्हा ते जज म्हटलं, काय जरूर नाही, तुम्ही ठरवले आपसात, तुम्ही सगळे आहात तर इथं भेटा तुम्ही. So that recording is not there. But त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गाडीहून म्हणजे we came by car, drove all the way. I am 73. दोन्ही भावांची घरं इथे आहेत, तरी पण मी हॉटेलमध्ये राहिले आणि ठरल्या ठिकाणी ठरल्या वेळी माझ्या टाईमप्रमाणे मी आले इथे. So I am very disappointed that he is not turned up. And as a HUF करता ऑल्सो त्याला काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे for doing this for the siblings whatever, and तो नाही करत आहे. त्याचं मला जरा फार दुःख वाटतं, स्पेशली आईसाठी. आईसाठी तरी त्यांनी येऊन हे सगळं सॉर्ट आउट करायला यायलाच पाहिजे होतं. आम्ही त्यांना एवढं जेव्हा माझी आई गेल्या त्याच दिवशी मी बाबाला मेसेज पाठवला होता की आपण अंत्यसंस्कार जरी केला तरी पण त्याची अस्थी जी आहेत त्या डॅडींच्या शेजारी घालूयात, कारण त्याची मम्मीची तशी इच्छा होती की डॅडींच्या बरोबर मला राहायचं आहे शेवटी, आणि आपला स्वतःचा प्लॉट आहे बेरियलचा. तर मग तर म्हटलं त्याला जागा नाही आहे, there is no place. एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये म्हणलं एक छोट्या मटक्याला, अस्थिच्या मटक्याला जागा नाही. I am very disappointed. तेव्हा पण मला खूप, पण त्यांनी ऐकलं. आता आज कोर्टमध्ये हिअरिंग आहे, आता तो आला नाही तर आता कोर्टमध्ये मी सांगणार तो आला नाही. आम्ही ठरल्याप्रमाणे आम्ही आलो, all the way we came, drove down, आणि तोच आला नाही तर मग आता कोर्ट निर्णय देतील ह्याच्या पुढे काय करायचं. I am still willing, even if he doesn't come and if he doesn't agree, I want to build a small samadhi after putting her some personal effects or whatever before the anniversary. And at our cost, I'm willing to do it at my cost. I'm not expecting him.
Or anybody else, they want to contribute, most welcome. Otherwise, I'm willing to do it at my own cost, provided I should get an access. And you see there is a lock in this under his control. I need to get an access to this property. वरती बसून एकत्र चर्चा करून तिची सेकंड ॲनिव्हर्सरी यायच्या आधी, म्हणजे 25 फेब्रुवारीच्या आधी आपण हा निर्णय घेतला तर आपण करू शकू. पण त्या पत्राला त्यांनी असं उत्तर दिलं की नाही, तिथे नाही करायची आहे, तुम्ही ते पार्वती निवासमध्ये करा, म्हणजे वेअर she was staying. पण मी परत लिहिलं की ते पार्वती निवासमध्ये करण्यात काय अर्थच नाही आहे. मग ती मम्मीची इच्छा होती की तिला डॅडींच्या शेजारी हवे आणि आपला family plot, burial family plot असताना why she should be buried there? तिथे नाही करायचं. पण त्याला त्यांनी काही उत्तरच दिलं नाही. मग किती दिवस थांबायचं मी? ॲनिव्हर्सरी जवळ यायला लागली. मग मी शेवटी कोर्टाकडे धाव घेतली म्हणून समाधी सूट केला. नाहीतर हा समाधी सूट मी केलाच नसता. तेव्हाच त्यांनी ऐकलं असतं माझं. तरी सूट करायची जरूरच नव्हती. पहिला त्याचा रिप्लाय आला की तिथे पार्वती निवासमध्ये करा.
ते असं का करतात?
काय माहिती त्यांना आईवर काय राग आला, शेवटी शेवटी काय झालं
कारण आई
सांगते.
का विरोध होतोय त्यांचा?
आईच असते ना.
काही कारण आहे त्याला?
आज काही कारण आहेत, पण मी आत्ता बोलू शकत नाही.
तर दोघेही भावंड एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटले. त्यावेळी बाबा कल्याणी यांनी काशीला आईवडिलांची समाधी असल्याचे सांगितले. या बाबीचे आश्चर्य सुगंधा हिरेमठ यांनी व्यक्त केले. जर हे सत्य असेल तर त्या ठिकाणी जाऊन आईबाबांच्या समाधीला आदरांजली वाहील आणि भविष्यातील निर्णयाचा विचार करेल, असेही त्यांनी सांगितलं.